Prakash आंबेडकरांच्या Latur आणि Dharashiv येथे सभा होणार आहेत. उमेदवार नरसिंग उदगीरकर आणि भाऊसाहेब आंधळकर यांच्या प्रचारासाठी सभा आयोजित करण्यात आली आहे. प्रकाश आंबेडकरांच्या Latur आणि Dharashiv येथे सभा होणार आहे. आपले प्रतिनिधी उदय साबळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. उदय, Prakash Ambedkar यांच्या सभा होणार आहेत. Latur आणि Dharashiv मध्ये सभेचं आयोजन करण्यात आलंय, काय अधिकची माहिती?
नक्कीच आपण जर पाहिलं तर आज वंचित बहुजन आघाडीचे नेते Prakash Ambedkar हे Latur, Dharashiv असेल, सोलापूर असेल या ठिकाणी सभा घेणार आहेत. आज त्यांची पहिल्यांदा जर आपण बघितलं तर Latur येथे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार नरसिंगराव उदगीरकर यांच्या प्रचारार्थ Latur शहरामध्ये ही सभा होते. त्यानंतर Prakash Ambedkar यांची उस्मानाबाद लोकसभेचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब आंधळकर यांच्या प्रचारार्थ Dharashiv शहरामध्ये जे शहर पोलीस स्टेशनच्या समोर कन्या शाळा आहे तिथे ती सभा होणार आहे. त्यानंतर जर आपण बघितलं तर बार्शी येथे भाऊसाहेब आंधळकर यांच्या प्रचारार्थच सोमवार पेठ येथे Prakash Ambedkar यांची सभा होणार आहे. आपण जर बघितलं तर जे Latur असेल, Dharashiv असेल, उस्मानाबाद असेल, ह्या दोन्ही ज्या लोकसभा आहेत त्यामध्ये वंचित बहुजन आघाडी हा एक महत्वाची ठरत आहे, कारण वंचित बहुजन आघाडीकडून जोरदार प्रचार देखील केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे.
किती वाजता या सभेला सुरुवात होईल, त्या संदर्भात काय माहिती आहे?
आता जर आपण बघितलं तर Latur येथील सभा जी आहे ती 10:30 वाजता होणार आहे. त्यानंतर Dharashiv येथील सभा 11:30 वाजता होणार आहे. तर त्यानंतर बार्शी येथील सभा जी आहे ती 12:30 वाजता होणार आहे. आणि ठिकठिकाणाहून लोक जे आहेत ते सभेसाठी दाखल देखील होत आहेत. लातूरमध्ये लोक सभेसाठी दाखल झालेले आहेत, त्याचबरोबर Dharashiv मध्ये देखील लोकांची गर्दी होण्यास सुरुवात झाली आहे. तर दुपारनंतर जी आहे ती बार्शी येथील सभा पार पडणार आहे.
धन्यवाद उदय, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.